माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, सहाबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगला हार गुंफला, विडा रंगला हार गुंफला, गुलाबाचे फूल माझ्या गुलाबाईच्या वेणीला, गुलाबाचे फूल गुलाबाईच्या वेणीला. सहाबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, सहाबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगला हार गुंफला, विडा रंगला हार गुंफला, जाई जुईचे फूल माझ्या गुलाबाईच्या वेणीला, जाई जुईचे फूल माझ्या गुलाबाईला. सहाबाई सू, सहाबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगला हार गुंफला, विडा रंगला हार गुंफला, मोगऱ्याचे फूल माझ्या गुलाबाईला, मोगऱ्याचे फूल माझ्या गुलाबाईला. सहाबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगला हार गुंफला, विडा रंगला हार गुंफला, झेंडूचे फूल माझ्या गुलाबाईला, झेंडूचे फूल माझ्या गुलाबाईला. सहाबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, सहाबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगला हार गुंफिला, विडा रंगला हार गुंफिला, चमेलीचे फूल माझ्या गुलाबाईला, चमेलीचे फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगला हार गुंफला, विडा रंगला हार गुंफला, पारिजातकाचे फूल माझ्या गुलाबाईला, पारिजातकाचे फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगला हार गुंफला, कन्नेरचे फूल माझ्या गुलाबाईला, कन्नेरचे फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगला हार गुंफला, विडा रंगला हार गुंफला. शेवंतीचे फूल माझ्या गुलाबाईला, शेवंतीचे फूल माझ्या गुलाबाईला. सहाबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगला हार गुंफला, विडा रंगला हार गुंफला. चांदणीचे फूल माझ्या गुलाबाईला, चांदणीचे फूल माझ्या गुलाबाईला. सहाबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगला हार गुंफला, विडा रंगला हार गुंफला. जास्वंदाचे फूल माझ्या गुलाबाईला, जास्वंदाचे फूल माझ्या गुलाबाईला. सहाबाई सू, सहाबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. विडा रंगला हार गुंफला, विडा रंगला हार गुंफला. मजेशीर फूल माझ्या गुलाबाईला, मजेशीर फूल माझ्या गुलाबाईला, मजेशीर फूल माझ्या गुलाबाईला. गुलाबाई माता की जय, पार्वती माता.